स्मरणशक्ती वाढवण्यासाठी काय उपाय करावा याविषयीची माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. मित्रांनो, स्मरणशक्ती वाढवण्यासाठी वेगवेगळे आपण उपाय करतो, तर आपल्याला त्या उपायांनी काहीही फायदा होत नाही. तर मित्रांनो, तुम्हाला स्मरणशक्ती वाढवण्यासाठी जो उपाय सांगणार आहे त्याने तुम्हाला तुमच्या शरीराची इम्युनिटी पॉवर वाढवण्यासाठी सुद्धा फायदा होणार आहे. तर मित्रांनो, स्मरणशक्ती वाढवण्यासाठी तुम्हाला रात्री झोपण्यापूर्वी अर्धा ग्लास कोमट दूध घ्यायचे आहे आणि त्यामध्ये एक चमचा मध मिक्स करायचे आहे. रात्री झोपण्यापूर्वी अर्धा तास तुम्ही सेवन करा दुधाचे, नक्कीच पहा तुम्हाला फरक जाणवेल आणि तुमच्या अभ्यासातसुद्धा मन लागायला मदत होईल. सोबतच तुमची इम्युनिटी पॉवरसुद्धा वाढण्यासाठी हा उपाय एकदम फायदेशीर आहे आणि रात्री चांगली झोपसुद्धा लागते. तर मित्रांनो, नक्कीच तुम्हाला हा स्मरणशक्ती वाढवण्यासाठी जो उपाय सांगितलेला आहे तुम्ही नक्कीच आठवड्यातून दोन ते तीन वेळेस करायला पाहिजे, नक्कीच तुम्हाला फायदा जाणवणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच खूप सारे नवनवीन व्हिडिओज येणाऱ्या काळामध्ये मी घेऊन येणार आहे. ते व्हिडिओज लवकरात लवकर तुमच्यापर्यंत यावे असे वाटत असेल तर बेल नोटिफिकेशनसुद्धा ऑन करा. बेल नोटिफिकेशन ऑन केल्याने आम्ही ज्यावेळेस व्हिडिओ अपलोड करू लगेचच तुमच्यापर्यंत येत राहील.